त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या वाजवायला. खूप गायक आपल्याला गावामध्ये या सप्ताहासाठी सुंदर मिळाले. असा आवाज एवढा कोणता आणि पेटी मास्तर त्याच्याहीपेक्षा सुंदर मिळाले आणि टाळे टाळकरी तर त्याच्याहीपेक्षा आणि विना केल्याचा जोडच नाही बा. बघा ना किती गोड दिसते. आता एवढ्या नाही त्यांचे आभार आहेत नाही. चांगले काय होतं कधी कधी ना डिस्टर्ब होत असतो त्यांना लक्ष विचलित झाल्यानंतर खूप चांगली सिस्टीम आहे. आता मशीन वगैरे खूप गोड आहे, पण कधी कधी होत असतं, त्यांच्यावर कधीच रागवायचं नाही. गावकरी मंडळाचं कधी आता तुम्हाला सांगतो ना, हा प्रश्न लय मोठा आहे. आपल्याला जरी एवढं सहज सोपं वाटत असेल ते मशीन चालवून एक बटन सुद्धा सहजासहजी फिरवता येत नाही एवढं. खूप त्यांचे देव एवढे आभार मानावं तेवढे कमीच आहे. खूप चांगलं आहे. भविष्यात येऊ काही नाही करता आलं तरी करू नका. तुम्हाला एक घटना सांगतो. वनवा भडकला होता, त्या वनव्याला आग लागली होती आणि त्या वनव्यामध्ये एक चिमणी एक थेंब त्या तलावातून आणून टाकलं. त्याच ठिकाणी एक कावळा होता. त्या कावळ्याने त्या चिमणीला सांगितलं, अगं हे चिमणी तुझे एवढे एवढे चोचीनी हे वनवा विझवणार आहे. त्या चिमणीने खूप गोड उत्तर दिलं होतं. अरे कावळे दादा, मला माहिती आहे माझ्या एका एका टिपक्याने ते वनवा विझवणार नाही, ते वनवा विझणार नाही मला माहिती, परंतु ज्या दिवशी या वनव्याचा इतिहास लिहायला जाईल ना त्या दिवशी माझं नाव आग लावणाऱ्याच्या नाही तर आग विझवणाऱ्याच्या आहे. आणि जीवन जगत असताना असं करा. आता एवढ्या वेळ यांनी भजन केलं, मग तुम्ही काय मला गुप्त दिले का नाही ना? मग सगळ्यांनी हात वरती करा. महाराज फोटो काढून घ्या, यांचे उद्या पेपरला फोटो गेले पाहिजे. वरती करा, फोटो काढून घ्या. बघा जमलेला जन समुदाय यांचे पेपरला उद्या शंभर टक्के पेपरला आले पाहिजे. बघा नव्या पेपरला तुमचा फोटो शंभर टक्के येणार म्हणजे येणार, पण भजन तसं झालं पाहिजे. कसं? विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, गळ्यात घातलेला हार आहे ना, टपक्यात काढावा लागतो. नाही काढला आणि कुठं मुक्कामाची व्यवस्था जर योग आला तर महिला मंडळी चतुर असतात. त्या सहज चालता चालता आम्ही मुंबईला होतो कार्यक्रमाला आणि शर्ट म्हणलं माऊली आजी एवढं शर्ट धुवून काढा, धुत असताना थोडंसं रात्री पाणी लागतंच ना, मग लगेच दोघी जणी शेजारी शेजारी बसलेल्या. म्हणजे बाई महाराजांना ते नीट जेवता पण नाही आलं, सगळं शर्ट बरोबर. मग कोण कशाचा तर्क कशात काढील काही सांगता येत नाही. मग आपलं पटक्यात काढून दिला, म्हणजे टेन्शन नाही. देव निराळा देव निराळा अलिप्त विटाळा तुझा मग जगद्गुरु तुकोबाराय. कुणाला सांगतात? जग माऊली ज्ञानोबारायनी, जगद्गुरु तुकोबारायनी, नामदेवरायनी आलिंगनाचे तीन प्रकार सांगितले. पहिलं अंग आलिंगन आहे देवाचं आलिंगन, एक आहे प्रेमाचं आलिंगन, एक आहे यमाचं आलिंगन. कामाचं आलिंगन हे पती पत्नीचं, प्रेमाचं आलिंगन देवाचं आणि भक्ताचं, आणि यमाचा यमाचं आलिंगन असं यमाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना पुन्हा तेव्हा मायबाप. आता प्रेमाची व्याख्या तुम्ही आम्ही वेगळी केली, ती न सांगितलेली बरी का, तर टाइम संपलेला आहे. मग तुम्हाला एक घडलेली घटना सांगतो.
देव कसा आहे आणि देवाची भक्ती केल्याच्या नंतर किती श्रद्धा आणि देवाची भक्ती किती कामी येते आपल्याला या जीवनात कशी तरून येते हे लक्षात ठेवा. आपलं कर्म कशाला तरून येतं, आपलं कर्म काय करतं. एक मुंबईला डॉक्टर होऊन गेला, तुम्हाला माहितीच असेल, डॉक्टर होऊन गेला, त्या डॉक्टरचं नाव आहे नीतू मानके. नीतू मानके म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया करणारा खूप मोठा डॉक्टर, हृदयरोग तज्ञ त्यांना ओळखलं जातं. त्या डॉक्टरचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर नव्हे तर बाहेरच्या देशांनी सुद्धा त्या डॉक्टरचं नाव घ्यायला. नीतू मानके साहेबांची एवढी ख्याती पोहोचली, पण ते नीतू मानकेला एक दुर्गुण होता की त्याला स्वतःच्या कर्मावरती विश्वास होता पण देवावर. मग एक दिवस असं ठरलं, दिल्ली सरकारने ठरलं, मुंबईला एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरचं नाव आहे नीतू मानके, त्याचं कर्म चांगलं आहे आणि खूप मोठा डॉक्टर आहे. दिल्ली सरकारने एक दिवस त्याचा सत्कार करायचा ठरवलं आणि सरकारचं ठरलं आणि सरकारने त्याला एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये मजकूर असा लिहिलेला होता, नीतू मानके साहेब, तुमचं कर्म चांगलं आहे, तुमचं कार्य चांगलं आहे, म्हणून दिल्ली सरकार सरकारने तुमचा सत्कार करायचा ठरवलेला आहे. आता आपण कुठलंही एखादं काम केलं तर त्या कामाची काहीतरी पावती मिळाली तर आपल्याला किती आनंद होतो. आता ते पत्र वाचल्यानंतर नीतू मानके साहेबाला असं वाटलं, आपण केलेलं चांगलं कर्म, आपण केलेलं चांगलं कार्य, या कार्यातून आज आपण मुक्त. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असं होतं, नीतू मानके साहेब उद्या सकाळी साडे दहा वाजता दिल्लीला या, तुमचा सत्कार ठेवलेला आहे. नीतू मानके साहेब संध्याकाळी नऊ दहाच्या टायमात दिल्लीकडे निघाले, विमानतळावर गेले आणि विमानतळावर जात असताना मुंबईतून ते जसं विमान उडालं तसं दिल्लीच्या दिशेने निघालं. पण योगायोग असा होता, त्या नीतू मानक्याचा दुर्गुण होता, ऐश असा होता, कर्मावर विश्वास होता पण देवावर. जसं जसं विमान दिल्लीच्या दिशेने निघालं तसं तसं विजाचा कडकडाट, धो धो पाऊस, विजांचा कडकडाट आणि ते विमान आपत्कालीन उतरण्यात आलं. आता नीतू मानकेला काय डोकं चालना, काय करावं काय करणार. चौकशी कक्षाकडे गेला, त्या चौकशी कक्षापाशी विचारलं, साहेब इथून पुढे दिल्लीला जायला किती तासाने विमान आहे?
त्या साहेबांनी सांगितलं इथून पुढे वीस तासांनी विमान दिल्लीला जाईल. शेवटपर्यंत आवाज येतोय ना मावशी? शेवट येतोय ना तिकडे आवाज? वीस तासांनी विमान आहे. आता नीतू मांडके डोकं बंद पडलं, काय करावं काय समजा. पण तो डॉक्टर बुद्धिवान माणूस, हुशार माणूस होता. मग त्यांनी विचार असा केला, एक भाड्याची गाडी बोलवली आणि दिल्लीच्या दिशेने निघाला. पण मायबापा हो, तो सत्कार देवालाही मान्य नव्हता आणि निकेलाही मान्य नव्हता. जशी जशी दिल्लीच्या दिशेने गाडी निघाली तसं तसं वारं वादळ वावदळ सगळं सुटलं आणि विजाचा कडकडाट जसं जसं सुटायला लागला तसं तसं पुढे गेल्यानंतर त्या नीतू मांडकेने ड्रायव्हरला सांगितलं, बघा आपलं जसं आलो ना तसं डाव्या हाताने रस्ता चुकलाय, शंभर दीडशे किलोमीटर रस्ता चुकलाय, काय करावं काय समजा. पण आता पुढे जाण्याची व्यवस्था नाही आणि पुढे एक आनंद पूल होता, त्या पुलावरून गाडी जात नव्हती. मग जसं त्या पुलाच्या साईडला एक झोपडी होती, त्या झोपडीमध्ये दिवा लागलेला होता. आता नीतू मांडकेला असं वाटलं पुढे जाण्याऐवजी इथं आपण मुक्कामाला थांबलं पाहिजे. ड्रायव्हरही म्हणला, साहेब आपण आता पुढे जाऊ शकत नाही, आपण कुठेतरी मुक्कामाची व्यवस्था केली पाहिजे. आता नीतू मांडके साहेब त्या झोपडीच्या जवळ गेले, गाडीतून उतरला आणि ते डोकं असं चालवलं, हे दरवाजा वाजवा आणि त्या मुक्कामाला थांबवलं. पण दरवाजा वाजवायला गेले पण त्याच्या आधी विचार असा केला की डायरेक्ट एक दोन वाजता दरवाजा कसा काय कोणाचा वाजावा. मग त्याने असं केलं, खिडकीतून लुकून पाहिलं, त्या खिडकीच्या आतमध्ये एक विधवा स्त्री होती, विधवा स्त्री होती आणि त्या विधवा स्त्रीच्या पुढे एक पाळणा होता आणि त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती होती. त्या पाळण्याला झोका देत होती आणि झोका देत देत कुणाचं नामस्मरण करत होती, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. भैयाच्या वासुदेव. आता त्या नीतू मांडकेला आश्चर्यचकित झालं. त्या नीतू मांडके देवच मान्य नव्हता आणि तिथं काय चालली होती, देवाची भक्ती चालली होती. आता नीतू मांडकेने आता पुढे जाण्याची काहीच व्यवस्था नसल्यामुळे ते दरवाजाची कडी ठोकली आणि ती विधवा स्त्री बाहेर आली आणि ते नीतू मांडके साहेब म्हणलं, ताई आम्ही इथून इथून आलो होते, आम्हाला बाहेर जायचं आहे, आता पाऊस चालू आहे, आम्हाला पुढे जाणं शक्य नाही, परंतु आमची रात्रभर मुक्कामाची व्यवस्था होईल का? त्यात विधवा स्त्री म्हणले, हो साहेब या.
रात्रीला दोन अडीच तीनचा टाइम होता. येतो मांडके साहेब, त्याला चटाई बसायला टाकली. साहेब बसले आणि त्यांच्या हातात एक ग्लास दिला पाण्याचा. आणि ती विधवा स्त्री म्हणली, साहेब दोन मिनिटं बसा, मी तुम्हाला चहा ठेवते. आता ती विधवा स्त्री चूल पेटवली, चहा ठेवला. पण तिला असं वाटलं की आपला वेळ वाया जाऊ नये हे चहा उकळेपर्यंत, म्हणून ती झोक्यापाशी गेली आणि पुन्हा तिने भजन चालू केलं. काय? श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण हे वासुदेव. असं भजन चालू असताना पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, अर्धा तास झालं, तिच्या आठवणीतच नाही त्या भजनाच्या नादात काय की आपल्याकडे कोणीतरी पाहुणा आला म्हणून. पंधरा वीस मिनिटं अर्धा तास झालेच नंतर तिच्या डोक्यात आलं. ती म्हणली, साहेब दोन मिनिटं बसा, मी चहा उकळायला ठेवतो. तोपर्यंत पहिला चहा जळून खात होता. मग त्या नितुमानकेने असं केलं की त्या विधवाश्रीचा हात धरला आणि ती विधवाश्री अशी मोठ्याने कडाडली, ओ साहेब तुम्हाला मुक्कामाला ठेवलंय, मी काय चुकी केली का काय? तुम्ही आलात कुठून, जायचं कुठं माहित नाही आणि तुम्ही डायरेक्ट माझा हात धरता. अशी मोठ्याने कडाडली. ती साहेब म्हणला, अगं ताई दोन मिनिटं थांब, ओरडू नको, दोन मिनिटं थांब. मी अर्धा तास झालं, एक तास झालं पाहतोय, तू त्या झोक्याच्या जवळ जातेस आणि त्या झोक्या झोका देतेस, त्या झोक्यामध्ये नेमकं आहे तरी काय? त्या ताई म्हणली, अहो साहेब किती गोड प्रश्न विचारला तुम्ही मला. अहो साहेब त्या झोक्यामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे. अगं ताई या जगात देवच नाही आणि तू काय त्या देवाची सेवा करतेस आणि कशासाठी करतेस? ती बाई म्हणली, अहो साहेब काही बोलू नका, तुमच्या तोंडाला काही भान आहे का नाही? काही बोलू नका माझ्या देवाला. अगं तू कशासाठी देवाची सेवा करतेस? तुम्हाला ऐकायचंय साहेब? ऐका. तुम्हाला ऐकायचंय ना तर ऐका. पुढे एक पलंग आहे साहेब, पुढे एक पलंग आहे, त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं बाळ आहे. त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं बाळ आहे. असं म्हणतात बुवा, मुंबईला एक डॉक्टर आहे, डॉक्टर आहे म्हणले तर ते नीतू मांडके चमकत नाही. असं म्हणतात बुवा, मुंबईला एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरचं नाव नीतू मांडके आहे असं म्हणतात. त्याच्याकडे जाण्यासाठी खूप पैसे लागतात, त्याच्याकडे जाण्यासाठी खूप पैसे लागतात. साहेब ते पैसे माझ्याकडे नाहीत हो, साहेब ते पैसे माझ्याकडे नाहीत, पण मला नक्की एवढा विश्वास आहे ह्या देवाची सेवा केल्याच्या नंतर हा देव हा देव एक दिवस असा माणूस माझ्याकडे पाठवेल आणि तो मला त्या नीतू मानकेकडे घेऊन जाईल. त्या नीतू मानकेचं डोळ्यातलं पाणी गालावर आलं बघा. त्या नीतू मानके सांगितलं, अगं ताई माझ्याकडे पैशावाले येते, बंगल्यावाले येते, गाड्यावाले येते, घोडेवाले येते, मला त्याचं काहीच वाटलं नाही, पण तुझ्या त्या एकनिष्ठतेच्या भक्तीनं, तुझ्या त्या भावानं तुझ्याकडे दुसरा कोणीही तुझ्याकडे आला नाही, परंतु हा देव या नीतू मांडक्याकडे सगळे येतात, पण हा देवच नीतू मांडकेला देव स्वरूपात तुझ्यापाशी गेला. कशामुळं? एकनिष्ठतेची भक्ती. मग जे त्या विधवा स्त्री उठली आणि त्या झोक्यापाशी गेली आणि ती जी पाषाणाची मूर्ती होती ना पाळण्यामध्ये, त्या पाषाणाच्या मूर्तीला जे आलिंगन दिलं तेच माझ्या नामदेवरायाने स्वीकारलं.
प्रेम आलिंगन आनंद तुझीना, प्रेम आलिंगन आनंद तुझीना, प्रेम आनंद तुझीना, आनंद तुझीना, भावे वायुना मनना, भावे वायुना मनना, प्रेम आनंदेना आनंद तुझीना, प्रेम आनंदेना आनंद तुझीना. डोळ्याला पाहिला रूप डोळ्याने पाहिला रूप तुझे, प्रेम आलिंगन आनंद तुझीना, प्रेम आलिंगन
मग जसं त्या वेदवासरेंनी भगवान परमात्म्याचं एकनिष्ठतेने भक्ती केली ना, त्याच पद्धतीने आपण भक्ती करा, आपल्याला देव भेटल्याशिवाय राहणार. जसा आज आपला सप्ताह चाललाय, आता गाव तुमचं किती लोकसंख्येचं आहे? बरंच मोठं गाव आहे माझ्या पाया माहिती. आमच्या इकडे सात ते नऊ कीर्तन असतात, ठीक आहे, नऊ ते अकरा बी असतात तरी काही ठिकाणी, पण सात ते नऊ कीर्तन. तुम्हाला जर आयडिया सुचली तर पहा, पण खर्च थोडा मोठा आहे. सात वाजता कीर्तन चालू होतं, नऊ वाजता म्हणजे नऊ वाजता संपत, लईत झालं पाच ते दहा मिनिटं मागं पुढे होतं. पण सात ते नऊ कीर्तन ठेवलं की अख्ख्या गावाला जेवण असतं बघा. तुम्ही पुढच्या वेळी प्रयत्न करा, जिथं जर जागा राहिली बसायला तिथं म्हणजे त्या देवा म्हणजे त्या चिंतने त्या जेवणाच्या आशेने तरी कमीत कमी लोक खूप खूप मोठ्या मोठ्या मंडळी कीर्तन करणे पाहिले वाटते. आपण जर एवढं यांना पैसे देत असतो, आपल्या गावात जर त्याचा काहीच फायदा होत नसेल, आपल्या दोन शब्द जर ऐकण्यासाठी माणसंच जर नसतील तर यात काही अर्थ. प्रत्येक जणांनी उद्यापासून ना कमीत कमी दोन दोन माणसं घेऊन येतात, बरोबर आहे का नाही? आणि माईक सिस्टीमवाले सुद्धा उद्याच्याच चांगले लावले, खूप वाजत नाही मला. आता गोड सिस्टीम आहे, उद्या अजून ती सुधारणा करतील, परंतु कधी कधी होत असते, काही पर्याय नसतो त्याला, आहे का नाही? आणि त्याचप्रमाणे गायक मंडळ सुद्धा खूप आहेत आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्यामुळे मला येण्याचा योग आला, पाटील असतील, खूप प्रेमळ मंडळी आहेत महाराज. तिथं जेवणार की पाटील होते आमच्याकडे, जेवायला गेल्यानंतर काय प्रेम त्यांचं, खूप आनंद वाटला. बा असे प्रेमाच्या मंडळी कमी भेटतात महाराज. गावगावात गेल्याच्या तर आम्हाला कोणी विचारायचंच नाही महाराज, जेवले का, उठले का, बसले का. तिथं येईपर्यंत फोन लावते तर जाताना महाराज गेला काही फोन लावे, पण ती कुठं बी आहेच मग त्याचा नमस्कार, परंतु जीव लावायचा आहे, कलाकार मंडळी जीव लावायचा, सर्वांना जीव लावायचा. पेटी मास्तरही खूप गोड आहे. असे मंडळी आपला एक पपाजवादक आहे, गायक आहे, असे मंडळी सर्व मिळत नाहीत महाराज. हे आता आपल्या परिसराचं वैभवच म्हणे, गाव जवळच एक महाराज तुमचं इथून
रायगड.
हा रायगड मग लय लांबून आले तुम्ही, वा वा वा.
रायगड रायगड.
खूप यांनी पण पहिले माहिती सारखा बाबांनी चाल म्हणली होती. खूप गोड मंडळी, ते जुन्या माणसाचा आदर केला पाहिजे. आता तुमच्या गावात तुम्ही आतापर्यंत पाहिले प्रत्येक ठिकाणी सप्ताह आहे का राजकारणाने सगळं चाललेला आहे. तुमच्या गावात जुन्या मंडळीचाच कार्यक्रम. म्हणजे राजकारण करावं पण परमार्थात नसावं. तर तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, व्यवहार व्यवहार ठिकाणी असावा आणि परमार्थ हा परमार्थ ठिकाणी, राजकारण हे राजकारणा ठिकाणी असावा आणि परमार्थ हे परमार्थ आहे. मग आता व्यवहारात आणि परमार्थात किती बदल आहे? मी जर समजा आता माझा हरिपाठ पाठ आहे हा, मी समजा इथं सातारला गेलो, एखाद्या भाजी मंडईत गेलो आणि एखाद्या मावशीला म्हणतो, मावशी मला एक एक किलो बटाटे पाहिजे, मी तुला हरिपाठ म्हणून दाखवतो, ती मला एक किलो बटाटे देईन का?
तुम्ही देता का कोणी? आता प्रेमाने देतात ती गोष्ट वेगळी आहे, पण भाजी मंडईत गेल्यानंतर मग हरिपाठाची किंमत त्या बटाटे एवढी नाही का, अनंत पटीने आहे. परंतु व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार आणि परमार्थाच्या ठिकाणी परमार्थ. परमार्थाचे मार्ग पाहिजे. खूप खूप सेवा अखंड फक्त असं आता पंधरा वर्षे पंधरा हजार वर्ष टिकवून हीच भगवंताकडे चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी जुने अर्ध आपल्याला हे परम परम आदरणीय मार्गाचे जे आहेत रामदास महाराज गोडसे यांच्या माध्यमातून इथे येण्याचा योग आला, त्यांच्याही मनापासून आभार मानतो. तुम्ही सर्वजण मंडळी इथे जमलात, तुमचेही आभार मानतो. सगळे गायक वादक मंडळी या संप्रदाय ज्ञानोबारायाला वंदन करून या ठिकाणी आपल्या सेवेला पूर्ण विठ्ठल.
ज्ञानेश्वर
आमचा नगर पुन्हा हवेला बेलवंडी फाटा या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था आहे. आता एक महिन्याचा आमच्याकडे शिबिर असतं तुम्हाला सांगतो, आणि एक महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही बाल संस्कार करत असतो. कारण आमच्याकडे बाकीच्याही जवळपास जवळपास तीस चाळीस पन्नास साठ अनाथ मुलं आहेत. कुणाची जर अनाथ मुलं असतील तर आम्ही ते स्वतः खर्च करतो. आणि जर समजा पुन्हा संप्रदायाची आवडच असते, आमचं युट्यूब चॅनल, तुम्हाला त्या युट्यूब चॅनल सुद्धा वाजवताना, गायन करताना, कीर्तन करताना खूप दिसतात तुम्हाला. म्हणजे आमच्याकडे त्या कॉलेजमध्ये शिक्षक पण आहेत. आणि कुणाचे जर अनाथ मुलं असतील तर त्यासाठी परिस्थिती नसेल तर ते तर मूर्ती माझा नंबर मला दोनशे मिळाले नाही, पुन्हा लागल्यानंतर माझ्याकडून घ्या. अशा मुलांना आपल्या भविष्यात उज्ज्वल म्हणून कुणाला तरी सहकार्य केलं अशा ठिकाणी आनंद. आता आम्ही देणगी स्वरूपात कधीच कुणाला मागत नाही, परंतु आमचं एवढंच असतं परमार्थ क्षेत्र. दवाखान्यात जर गेलो तर शंभर दोनशे रुपये आपले इंजेक्शन मध्ये जातात का नाही जातात नाही. कुठेही कुठल्याही कार्यात गेलं तर आपले हजार पाचशे रुपये जातात. आणि जर तुम्हाला जर अजून काही वाटत असेल त्या मुलांसाठी त्या अनाथ तुम्ही तिथं येऊन पहा, आमचं ट्रस्ट आहे, पण आम्हाला कुठलाही एक रुपयाचं पावती नाही. तुमच्या त्या भजना कीर्तनातून याच पैशाचा आम्ही तिथे उपभोग करतोय. जरी कुणाला वाटत असेल त्या संस्थेसाठी अनाथ आश्रमासाठी जर कुणाला देणगी द्यायचं असेल तर या दहा रुपयापासून हजार रुपये लाखो रुपयापर्यंत तुम्ही ते देऊ शकता. आणि आमचे नवनाथ महाराज गट आहेत, त्यांच्याकडे पावती बुकही आहे, मात्र तर त्याची पावती घ्या. ट्रस्ट आहे, आम्हाला याच्यातला एकही रुपया नको. माऊली ज्ञानोबारायांनी माझ्या वयाच्या अठराव्या वर्षापासून मला मोठ्या गाडीत फिरवलं, याच्यापेक्षा माझ्या नशिबात काहीच नाही. आणि तुमच्याच माऊली ज्ञानोबारायांनी या संतांची, या बालकाची सेवा करून घ्यावी एवढीच पांडुरंगाची चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम.
जय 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 जय.
कोणी
नाही विचारिला अधिकार म्या
राज महाराज
हे तुका म्हणे ज्ञानेश्वरा आता पाया
पुंडलिक
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पंधरावे.